आज दिनांक 4 मे 2025 काँग्रेसच्या वतीने महाराष्ट्रामध्ये धर्म वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी सद्भावना पदयात्रा सुरू आहे. आज परभणीमध्ये आले, आज आणि उद्या परभणीमध्ये आले. परभणीमध्ये भारतीय संविधानाची विटंबना झाली आणि त्या विटंबनेमध्ये संविधानाची नासधूस झाली आणि त्याच्या विरोधामध्ये परभणीतल्या जनतेनं संविधानावरती प्रेम आहे अशा जनतेनं निषेध व्यक्त करत परभणीमध्ये मोठ्या संख्येने बंद पुकारला. त्या बंदमध्ये पोलीस प्रशासनानं काही तरुणांना कोम्बिंग ऑपरेशन करून जेल भरून बेदम मारण्याचं काम केलं. त्याच्यामध्ये आमचा सोमनाथ सूर्यवंशी आणि विजयबाबा वाकोडे हे शहीद झाले आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलीस प्रशासनानं MCRमध्ये असताना पोलिसांनी मारून त्यांचा मृत्यू केला. त्या सर्व प्रकरणामध्ये परभणी ज्यावेळेस भयभीत झाली होती, त्या भयभीत परभणीमध्ये माझा समाज भयभीत आहे म्हणून आमचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी सर्वप्रथम धाव घेतली आणि परभणीमध्ये सुरू असलेले कोम्बिंग ऑपरेशन थांबवलं. जर बाळासाहेबांनी कोम्बिंग ऑपरेशन थांबवलं नसतं तर कदाचित परभणीमधल्या आमच्यासारख्या पुढाऱ्यांना देखील पोलीस प्रशासनानं सोडलं नसतं. हा विषय घेऊन परभणीमध्ये सद्भावना रॅली काँग्रेसच्या वतीने सुरू आहे. संविधान बचाव म्हणणारी सद्भावना रॅली, त्यांच्या रॅलीमध्ये संविधानाची एकही प्रत आम्हाला पाहायला मिळाली नाही. जे काँग्रेस संसदेमध्ये लाल संविधान दाखवून जनतेची दिशाभूल करते, मला जनतेला आव्हान करायचे की जी काँग्रेस संसदेमध्ये लाल कलरचं संविधान दाखवते याचा अर्थ आम्ही काय समजावा? लाल कलर आम्ही डेंजर कलर म्हणून आपण स्वीकारलेला आहे सर्वांनी आणि लाल कलरचं संविधान या ठिकाणी काँग्रेस दाखवते आणि काँग्रेसच लाल कलरचं संविधान दाखवत आहे आणि हे काँग्रेस संविधान कसं वाचवणार? आज देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी आहेत, ते देखील ब्ल्यू कलरची टी शर्ट घालून सोमनाथच्या घरी आले आणि सोमनाथचं सांत्वन करत असताना सांगितलं की दलित समाजावरती अन्याय झाला.
आणि याचा निषेध करतो. मला या माध्यमातून काँग्रेसच्या नेत्यांना आव्हान करायचं आहे की जे राहुल गांधी देशाचे विरोधी पक्ष नेते आहेत, त्यांनी सोमनाथबद्दल संसद भवनेमध्ये का बोलले नाही? जर राहुल गांधींना संविधानाबद्दलची आपुलकी असेल तर राहुल गांधी वेळोवेळी संविधानावरती जे लोक हल्ले करत आहेत त्या हल्ले करणाऱ्या व्यक्तीविरोधात संसदेमध्ये का गरळ ओकत नाही? त्याचबरोबर परभणीमध्ये सद्भावना रॅली आहे, त्या रॅलीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचं कुटुंब आम्हाला दिसत नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे, सोमनाथ सूर्यवंशीच्या आईंना देखील माहिती आहे की सोमनाथ सूर्यवंशीला न्याय देण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर खंबीरपणे लढा देत आहेत आणि ते जिंकणार आहेत. आम्ही परभणीतल्या जनतेची दिशाभूल होऊ देणार नाही. ही रॅली म्हणजे एका राजकीय स्वार्थापोटी काढलेली ही रॅली आम्ही असं समजतो आणि परभणी जिल्ह्यातले बहुतांश जनसमुदाय या रॅलीमध्ये जुडत नाही याचा अर्थ आम्हाला स्पष्टपणे लक्षात आलेला आहे. परभणीतली जनता आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्याबद्दल जर कोणी राजकारण केलं तर आम्ही सोमनाथ सूर्यवंशी हे संविधानासाठी शहीद झाले, आम्ही त्यांच्या मृत्यूचं राजकारण होऊ देणार नाही. काँग्रेसच्या नेत्यांमध्ये एवढीच धमक असेल तर सोमनाथ सूर्यवंशीला संसदेमध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा विषय घेऊन सोमनाथ सूर्यवंशीबद्दल संसदेमध्ये जे कामकाज अध्यक्ष आहेत यांच्यामार्फत सोमनाथ सूर्यवंशीला न्याय देण्यासाठी आपण त्या ठिकाणी बोललं पाहिजे. या सर्व प्रकरणामध्ये आम्हाला विश्वास आहे की आदरणीय बाळासाहेब आंबेडकर सोमनाथ सूर्यवंशीला 100% न्याय मिळवून देतीलच आणि परभणीतल्या ज्या पोलीस प्रशासनानं सोमनाथचा मृत्यू केला त्यांच्यावरती खुनाचा गुन्हा दाखल करून, मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कठोर शासन होईल ही अपेक्षा आम्हाला बाळासाहेब आंबेडकरांकडून आहे. या माध्यमातून बाळासाहेबांचे आम्ही खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. साहेबांना या ठिकाणाहून आव्हान करतो, परभणी जिल्ह्यातली जनता आपल्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे, आपण सोमनाथला न्याय द्याल ही अपेक्षा आणि बाळासाहेब आंबेडकर सोमनाथ सूर्यवंशीला न्याय देणारच आहे हा ठाम विश्वास आम्हाला आहे. परभणीतल्या जनतेला आव्हान करतो की कुणाच्याही भूलतापाला बळी न पडता आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आपल्या पाठीशी भक्कमपणे उभे आहे असं आव्हान, असं वचन आपल्याला या ठिकाणी देतो. जय भीम.